गोविंदा पथक.
माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, मी मंडळाचा प्रतिनिधी म्हणून ह्या आवाजाने तुम्हाला सांगत आहे की मुंबईमध्ये पाच थर, सहा थर, सात थर, आठ थर, नऊ थर यशस्वीरित्या प्रयत्न केल्यानंतर आम्ही मुंबईमध्ये फक्त आम्ही काही तडजोडी केली नव्हती, फक्त सराव केला होता की येणाऱ्या प्रत्येक गोविंदा हा सुरक्षितपणे खाली उतरावा आणि त्याला कोणतीही बाधा होऊ नये म्हणून आम्ही मुंबईमध्ये प्रयत्न केला. मी खालच्या बारामध्ये असायचो, जे यशस्वीरित्या नऊ थर लावले.
पाकिट वाढव गाडी.
आज मी फणसापूरचा रहिवासी आहे, अलिबागचा फणसापूरचा रहिवासी गणेश पाटील आपल्याला एक नम्र विनंती करतोय की ते थर लागतायत ना,
हॅलो हॅलो रे, बोलू नका प्लीज, दोन मिनिट थांबा, दोन मिनिट.
काय नाही आमचे नथिंग आहे.
पण ते काय होतंय, डिस्टर्ब होतंय ना सर.
एक दोन तीन चार.
चला, एक दोन तीन चार पाच सहा.
प्रेक्षणीय डोळ्यांचे पारणे फेडणार हा क्षण आपण प्रत्यक्षदर्शी पाहतोय. मित्रांनो, आपल्याला आज हा गोविंद इथे पाहण्याचा योग, क्या बात.
जबरदस्त जबरदस्त, चार इक्के अफलातून, आरामात आरामात आराम.
मित्रांनो, हा क्षण इथे आणण्याचं कार्य आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून आपल्याला झालेलं आहे. आजपर्यंत टीव्हीवर पाहिलं होतं, परंतु संपूर्ण अलिबागकरांना
संजय सर दोन मिनिटं, संजय सर दोन मिनिटं. दादा गाणं लावू दे.
या ठिकाणी खरोखर विशेष अभिनंदन माझगाव ताडवाडी गोविंदा पथक मुंबई यांचं.
अरे डीजे वाले छोटम से गाणं ना, छोटम से वाला गाणं डीजे.
खरोखर विशेष अभिनंदन या गोविंदा पथकाचं.
संजय सर, असं पर्यंत मी कधीच पाहिलं नव्हतं. पाचव्या थराच्या वरती चार एक्के लागलेले आहेत, म्हणजे जबरदस्त. टाळ्यांचा आवाज सर. ताडवाडी गोविंदा पथकाचे जे कोच आहेत त्यांना सलाम आहे. त्यांची मेहनत, त्यांची लगन, सर्व आमचे गोविंदा पथकाचा खरोखर धन्यवाद. अत्यंत सुरेख आणि अप्रतिम. पहिल्याच अटेम्पला आठ थर लावणं हे कठीण आहे आणि ज्यांनी विश्व रेकॉर्ड केलाय तो गोविंदा आपण पाहतोय या ठिकाणी. चला सर, वरती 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 वरती. ताडवाडी गोविंदा पथकाचे कोच जरा स्टेजच्या वरती जायचंय.
अप्पा पिंगळे विनंती असेल आपण व्यासपीठावर यायचं.
ताडवाडी गोविंदा पथकाचे कोच जरा वरती जायचं स्टेजच्या वरती.
तसेच अरुण पाटील आणि गणेश सावंत अर्थात प्रशिक्षक आणि दोनही प्रशिक्षक आहेत, विनंती असेल आपण व्यासपीठावर यायचं आहे. अरुण पाटील आणि गणेश सावंत दोनही प्रशिक्षक आपण व्यासपीठावर यायचं.
संजय sir, nineteen ninety, nineteen ninety two, ninety nine म्हणजे सुरुवात झाली सहा थर, सात थर आणि आठ थर. एवढ्या मोठ्या लेवलवरती जाऊन आणि पहिल्याच अटेम्पला चार एक्के लावणे कठीण आहे. आणि हा जो विक्रम दाखवला खरोखर अप्रतिम. आमचे माझगाव ताडवाडी ते जे प्रशिक्षक आहेत त्यांचा सन्मान केला जातोय. मी निवेदन करतो की छोटम शेठ यांनी त्यांचा सन्मान करावा.
तसेच ज्यानं चार एके उचलले असा दर्शन नागती आपण देखील या ठिकाणी यायचं व्यासपीठावर. दर्शन नागती, ठरवलं तर काहीही होऊ शकतं, काहीही करू शकतो, ही जिद्द मनामध्ये असायला पाहिजे. ही आपण ताडवाडी गोविंदा पथकाच्या माध्यमातून
ताडवाडी गोविंदा पथकाचे कोच या ठिकाणी आलेले आहेत. संदीप पाटील पुढे यायचंय. संदीप पाटील आणि अरुण पाटील. ताडवाडी गोविंदा पथक जरा हात वरती करा. कुठे हात वरती करा. जेवढे पण दर्शक आहेत त्यांना निवेदन आहे की सर्वांनी या मंडळासाठी हात वरती करायचे आहेत. क्या बात आहे, टाळ्यांचा आवाज येऊ द्या. थोडंसं जरा पुढे यायचंय.
आपले कोच गणेश चव्हाण आणि संदीप पाटील, संदीप पाटील आणि गणेश चव्हाण,
सर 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 दोन मिनिटं केक आपण पाठवणार. या ठिकाणी आपण बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत.
संदीप पाटील, गणेश चव्हाण.
या ठिकाणी अर्थातच आपण एक सेलिब्रेशन देखील करतोय. अर्थात वाढदिवसाचं सेलिब्रेशन आहे. आदरणीय आप्पा पिंगळे.